नमस्कार, मी विजयश्री अभ्यंकर आणि आज मी तुम्हा सगळ्यांना भेटायला आली आहे कारण की मला आवडलेल्या काही ठिकाणांबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायची आहे. तर आपण सगळ्यांनी शंभर रुपयाची नोट पाहिलीच आहे आपली, तर त्याच्यावरचं जे चित्र आहे ते कधी पाहिले का? ते चित्र आहे rani ki vav नावाच्या एका ठिकाणाचं, जे गुजरातमध्ये पाटण या गावी आहे. आणि आज मी त्याची एक रहस्यमयी कथा तुम्हाला सांगणार आहे. ॲक्च्युली या राणीच्या वाव या स्थळाची जी स्टोरी आहे ती सुरू होते एक हजार त्रेसष्ट सालापासून, म्हणजे जवळजवळ हजार वर्षापूर्वीपासून. याची एक इतिहास थोडासा असा आहे की राणी उदयमती आणि राजा भीमदेव पहिले यांचं राज्य होतं गुजरातमध्ये पाटण या गावाच्या जवळ आसपास. आणि तिथं असलेल्या पाण्याच्या कमतरतेमुळे, पाण्याच्या पाणी पुरवठा खूप कमी असल्यामुळं वाव बांधणं ही खूप आवश्यक गोष्ट समजली जात असे त्या काळी. आणि अशा आपल्याला बऱ्याच ठिकाणी त्या काळी बांधले गेलेल्या वाव सापडतात, परंतु ही स्पेशल आहे कारण की ही वाव जी आहे ती राणी उदयमतीनं तिच्या पतीच्या स्मरणार्थ बांधलेली आहे आणि याचं डिझाईन हे सगळ्यात वेगळं आहे. आपण मंदिर बघितलंय ना, मंदिर कसं असतं की जमिनीपासून उंच पायऱ्या चढत चढत आपण जातो आणि पहिल्यांदा सभामंडप, अंतराळ, गर्भगृह असे त्याचे भाग असतात. गर्भगृहाच्या वरती कळस असतो. आता हेच मंदिर जर उलटं केलं तर ते कसं होईल? तर ते जमिनीच्या आतमध्ये खोल खोल असं जात राहील. अगदी याच पद्धतीनं या राणीच्या वावची रचना केलेली आहे. सरस्वती नदी ही ज्या त्या काळी अस्तित्वात होती आणि ती खूप पूज्य मानली जायची. सरस्वती नदीबद्दलचे उल्लेख आपल्या वेदांमध्ये पण आहे. या नदीची आपल्या आपण बऱ्याच नद्यांची पूजा करतो, जसं गंगा, यमुना ह्या आपल्याला पूज्य आहेत. तर राणी उदयमतीची कॉन्सेप्ट ही होती, जेव्हा ही वाव बांधली गेली किंवा बांधण्याची विचार केला गेला त्यावेळी, की जर पाणी हे आपलं दैवत आहे तर आपण त्याला गर्भगृहातच का नाही ठेवायचं किंवा गर्भगृहातच त्याची स्थापना असल्यासारखा फील का नाही आणायचा. आणि कदाचित याच विचारांनी तिनं हे इन्व्हर्टेड मंदिर बांधायचा विचार केला असावा आणि तो प्रत्यक्षात आणण्यासाठी त्यावेळच्या कारागिरांनी, त्यावेळच्या स्थापत्यकारांनी, आर्किटेक्ट्सनी ती त्यांना मदत केली असावी. तर विस्तार बघायला गेलं तर हे जवळजवळ साठ मीटर लांब, वीस मीटर रुंद आणि तीस एक मीटर खोल असं इन्व्हर्टेड ही वाव आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटच्या टप्प्यामध्ये जी सगळ्यात तीस मीटर खोल जी आहे तिथं आपल्याला पाणी दिसतं, म्हणजे पाण्याचं जे कुंड ॲक्च्युली विहीर ही दिसते. आणि आपण जसं खाली उतरायला लागतो या वावमध्ये पायऱ्यांमधून, तर समोर आपल्याला विष्णूच्या, शिवाच्या, गणेशाच्या अशा अनेक मूर्त्या, अनेक स्कल्पचर्स कोरलेली दिसायला लागतात. यामध्ये बेसिकली हे जे वाव आहे ही विष्णूला जास्ती समर्पित असावी असं वाटतं, कारण की विष्णूच्या सगळ्या दशावतारांच्या मूर्त्या त्यावर कोरलेल्या आहेत. काली मातेच्या वेगवेगळ्या रूपांचं त्याच्यावर चित्रण केलेलं दिसतं. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे जिथं विहीर आहे, ॲक्च्युली पाण्याचं कुंड जिथं आहे त्या ठिकाणी आपण काही पायऱ्या उतरून गेल्या तर पहिल्या लेव्हलपासून आपल्याला पद्म पद्मनाभ रूपातला विष्णू, म्हणजे जो झोपलेला विष्णू आहे नागावर, शेष शेषशाही विष्णू, त्याची मूर्ती आपल्याला तिथे दिसते. एवढं सगळं असून पण राणी उदयमतीचा उल्लेख या पूर्ण वावमध्ये कुठेही नाही आहे. तर तो का नाही आहे हे एक गूढ आहे. ही गोष्ट झाली एक हजार त्रेसष्ट साली बांधलेल्या या वावची. पुढे त्याचं काय झालं हे अजून एक गंमत आहे. तेराशे तेराव्या शतकामध्ये खूप मोठा पूर आला आणि त्या पुरामध्ये पूर्ण त्या भूभागामध्ये उलथापालथ झाली आणि सरस्वती नदी लुप्त झाली. पूर्ण गाळ या वावमध्ये जाऊन बसला आणि जमिनीच्या खाली ही राणीची वाव जी आहे ती पूर्णपणे दबली गेली. तिथे कधी काळी काही अप्रतिम सौंदर्य होतं हे सुद्धा कोणाला कळलं नाही. अशी अनेक वर्ष लोटली आणि मग अठराशे नव्वद साली हेनरी कॉशस आणि जिम बर्गर्स या दोन ब्रिटिश अधिकाऱ्यांना तिथं काहीतरी आहे याचा पत्ता लागला. थोडंसं उत्खनन केल्यावर तिथं काही पिलर्स आहेत, खाली खोलखोल जाणारं काहीतरी एक स्ट्रक्चर आहे असं त्यांना लक्षात आलं आणि त्यांनी त्याची नोंद त्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये करून ठेवली. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या जागेवर काय आहे हे बघण्याचा एक विचार आपल्या भारतीय सरकारनं सुरू केला आणि एकोणीसशे ऐंशी साली ॲक्च्युअलमध्ये इथल्या उत्खननाच्या कामाला सुरुवात झाली. जे एकोणीसशे ऐंशी साली खूप गंभीररित्या त्यावर विचार करून त्याचा केवढा मोठा व्याप्ती आहे याचा विचार करून हे काम हातात घेतलं. या उत्खननाला तीस वर्ष लागली.
जेव्हा उत्खननाची सुरुवात झाली त्यावेळी त्यांना लक्षात आलं की हे न संपणारं असं काहीतरी भव्य दिव्य इथं आहे. म्हणजे इथं अतिशय सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत, अतिशय सुंदर डिझाईन्स कोरलेली आहेत आणि हे काही एकच नाही, हे भरपूर लांब आणि रुंद असं काहीतरी स्ट्रक्चर आहे आणि आपल्याकडनं त्याला कुठेही डॅमेज होता कामा नये. उत्खननाच्या कामामध्ये <clears throat> घाईगर्दी केल्यामुळं एखादं स्कल्पचर तुटलंय, एखादा पिलर तुटलाय आणि किंवा एखादा पूर्ण पिलरच्या पिलर किंवा स्कल्पचर त्या सगळ्या मातीबरोबर फेकलं गेलंय, असं होऊ नये यासाठी त्या लोकांनी अतिशय काळजीपूर्वक ते उत्खननाचं काम केलं, खूप संयमानं काम केलं आणि ज्या प्रकारे त्या वावची कन्स्ट्रक्शन झालेलं होतं एक हजार त्रेसष्ट साली, त्याला पूर्ण स्वरूपात प्र आपल्यासमोर आणण्याचं काम, त्याबद्दल आपण त्यांचे ऋणी तर आहोतच. खूप कौतुकाची गोष्ट आहे, कारण की आत्तासुद्धा आपण जेव्हा तिथं जातो त्यावेळी आपल्याला दिसतं की तिथलं सौंदर्य डोळ्यात मावत नाही, अमाप सौंदर्य आहे. सात मजले खोल अशी ती रचना आहे इन्व्हर्टेड मंदिराची आणि त्याचे तीन टप्पे आहेत. जसं आपण जातो की सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह, अशा प्रकारे प्रत्येक लेव्हलला कनेक्टिंग ब्रिजेस आहेत. जवळजवळ दोनशे पिलर्स आहेत, प्रत्येक पिलरवर कार्व्हिंग आहे आणि ते आपण बघताना एका वेगळ्याच जगामध्ये नक्कीच हरवून जातो. त्याच्या भिंतींवर जॉमेट्रिकल पॅटर्न्स आहेत, ते तिथली जी पटोला साडी आहे जी सुप्रसिद्ध आहे त्याच्या बॉर्डर्सवर त्यांनी घेतलेले दिसतात. बावीस जून दोन हजार चौदाला rani ki vav या आपल्या स्ट्रक्चरला WorldHeritage साईट म्हणून घोषित करण्यात आलं. जगातली ही पहिली विहीर आहे जी WorldHeritage साईट म्हणून आहे आणि यामध्ये आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं खूप मोठं योगदान आहे. आपण सगळेजण त्यांचे ऋणी आहोत. अध्यात्म, टेक्नॉलॉजी आणि जनकल्याण या तिन्हीचा संगम आपल्याला या राणी की वावमध्ये बघायला मिळतो. शंभर रुपयाच्या नोटेवर या राणी की वावचं चित्र आहे. तुम्ही सगळ्यांनी ही शंभर रुपयाची नोट उघडून नक्की बघा आणि या स्थळाला जरूर भेट द्या. तर मंडळी, ही कथा झाली राणी की वावची, ज्याला स्थान मिळालं WorldHeritage साईटवर, WorldHeritage साईट म्हणून. परंतु अजून एक वाव आहे जी पण खूप उल्लेखनीय आहे आणि ती सुद्धा गुजरातमध्येच आहे. अहमदाबादच्या जवळ गांधीनगरपासून दहा किलोमीटर अंतरावर अडालज नावाच्या एका व्हिलेजमध्ये adalaj ki vav नावाची ही एक वाव आहे जी खूप प्रसिद्ध आहे. त्याच्याबरोबर एक त्याग, एक प्रेम अशी एक कथा जुळलेली आहे आणि मला ती तुम्हाला सांगायची खूप इच्छा आहे.
या अडालज की वावचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं होतं पंधराशे च्या शतकामध्ये आणि हे काम केलं होतं राणा वीरसिंग हे वाघेला डायनेस्टीचे जे राजे होते त्यांनी. ह्या वावचं कन्स्ट्रक्शन सुरू असतानाच प्रॉब्लेम असा झाला की बाजूच्याच राज्याचा जो राजा होता मोहम्मद बेगाडा त्यांनी यांच्यावर अटॅक केला, हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये राणा वीरसिंगचा मृत्यू झाला. त्यामुळं अडालज की वावचं कन्स्ट्रक्शन जे आहे ते अर्धवट राहिलं आणि आता जनतेला पाणी मिळण्याची किंवा पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली. अशा सगळ्या दुर्दैवी घटनांमध्ये मोहम्मद बेगाडाची नजर राणा वीरसिंगची पत्नी रुडाबाईवर पडली आणि त्यांनी रुडाबाईला त्याच्याशी लग्न करण्याची विनंती केली. आता आपल्या पतीला ज्या रुलरनं मारलेलं आहे त्याच्याबरोबर लग्न करण्याची परंपरा आपल्या भारतात तरी नाही आहे. परंतु राणी रुडाबाईनं खूप दूरदर्शी विचार केला. तिने विचार केला की जर का मी नाही म्हटलं तर माझ्या प्रजेचं तर नुकसान होणारच आहे, तर यातून काय मार्ग काढता येईल. तर तिनं एक कंडिशन, एक अट घातली की मी नक्की लग्न करेन, परंतु जर काही विहिरीचं काम या वावचं काम पूर्ण झालं तरच मी तुझ्याशी या गोष्टी लग्न करेन. या गोष्टीनं मोहम्मद बेगाडाला खूप आनंद झाला आणि खूप जोरात त्यांनी ही वाव कंप्लीट करण्याचं काम हातात घेतलं खूप फास्टमध्ये. आणि त्यामुळं या वावमध्ये आपल्याला दोन वेगळ्या कल्चरचा संगम दिसतो ह्याच्या आर्किटेक्चरमध्ये. म्हणजे पहिले तीन पहिले तीन मजले जे आहेत त्याच्यामध्ये हिंदू आर्किटेक्चरचे एलिमेंट्स आपल्याला दिसतात आणि नंतरचे जे दोन मजले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मुस्लिम आर्किटेक्चरचे नमुने ह्याच्यामध्ये पाहायला मिळतात. हा तर एक छान फ्युजन आपल्याला मुस्लिम आणि हिंदू आर्किटेक्चरचं ह्याच्यात दिसतं. परंतु पुढे काय झालं या स्टोरीचं, ही adalaj ki vav कंप्लीट झाल्यानंतर राणी रुडाबाईला लक्षात आलं की हे तर कंप्लीट झाले आणि आता आपल्याला मोहम्मद बेगाडाबरोबर लग्न करावं लागणार. तर तिनं पाच संतांना विनंती केली की तुम्ही या विहिरीच्या पाण्यामध्ये आंघोळ करा सो that ते पवित्र होईल. आणि त्यानंतर त्याच रात्री तिनं तिथं सुसाईड केलं. सो that तिनं हाही विचार केला की माझ्या प्रजेला पाणी तर आता मिळणारच, परंतु माझी जी माझ्या पतीबरोबरची निष्ठा आहे ती सुद्धा आता पूर्ण होईल. तर अशी ही राणी रुडाबाईची कथा आहे या अडालज का वावबरोबर जोडलेली.
जितकी ही कथा इंटरेस्टिंग आहे तितकी ही वावसुद्धा इंटरेस्टिंग आहे. याच्यामध्ये <clears throat> चार ते पाच मजले आहेत. तुम्ही जसं या वावमध्ये खाली उतरत जाता तसं बाहेरच्या तापमानापेक्षा आतलं तापमान हे पाच डिग्रीनं कमी होतं. आपण बघतो की गुजरातमध्ये उन्हाळ्यामध्ये भयंकर उष्णता असते, तर इथं येणाऱ्या स्त्रिया जेव्हा पाणी भरायला स्त्रिया येतील किंवा कोणी यात्रेकरू पाणी पिण्यासाठी थांबतील तेव्हा त्यांना त्या उन्हाचा त्रास होऊ नये, तेव्हा त्यांना तिथं थोडीफार विश्रांती घेता यावी यासाठीचा पण हा एक उद्देश आहे. तर ती टेक्नॉलॉजी त्यांनी जी काही वापरली आहे त्याचं पण आपल्याला इथं उल्लेख करावा लागेल. दुसरं असं की या वावमध्ये आपल्याला अनेक वेगवेगळ्या मूर्ती दिसतात, त्या काळच्या समाजाचं चित्रण केलेले स्कल्पचर्स दिसतात आणि तिथं ते फक्त पाणी भरण्याचं ठिकाण नव्हतं, तर ते ठिकाण तिथं या सगळ्या स्त्रिया एकत्र यायच्या, त्यांच्या गप्पा गोष्टी चालायच्या, काही प्रदर्शनं भरायची आणि त्यामध्ये व्यापार पण चालायचा. तर ओव्हरऑल हे एंटरटेनमेंट म्हणजे म्हणजे मनोरंजनाचं ठिकाण होतं, व्यापाराचं ठिकाण होतं, विश्रांतीचंही ठिकाण होतं आणि पाण्याच्या निमित्तानं हे सगळे लोक तिथे एकत्र यायचे. पंधराव्या शतकातली ही adalaj ki vav सुद्धा आर्किटेक्चरचा फ्युजन, वेगवेगळ्या आर्किटेक्चरल स्टाईलच्या फ्युजनचा एक उत्कृष्ट नमुना आहे. त्यामुळे याला सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या.